नमस्कार, KS designer या चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आजचा आपला हा क्लासचा चौथा दिवस आहे आणि चौथ्या दिवशी आपण हे ब्लाऊजच्या क्लासच्या तिसऱ्या दिवशी आपण हे सर्व मापी कशी घ्यायची आपल्याला ब्लाऊजवरून हे आपण बघितलं होतं. तर ही मापे मी आपण इथे सर्व लिहून घेतली होती. तुम्ही जर व्हिडिओ बघितला नसेल तिसऱ्या दिवशीचा तर तो तुम्ही बघून घ्या. आता ही जी आपण मापे घेतली ही आपल्याला ब्लाऊजवरती कशी टाकायची किंवा आता आपण paper cutting करणार आहोत. इथे तुम्हाला शिकवण्यासाठी मी हा क्लास घेत आहे, त्यामुळे मी आता हे पेपरवरती मापे कशी घ्यायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता हे सर्व माप आपण इथे हा पेपर घेतलेला आहे मी. हा डबल फोल्ड आहे बघा, डबल फोल्ड पेपर आहे आणि ही बंद बाजू आहे. तर बंद बाजू मी माझ्या साईडने घेतलेली आहे बघा. तर आता इथे सर्वात पहिले 1 नंबरला येते उंची. तर आपल्याला इथे उंची आहे आपली 12 इंच, त्यामध्ये आपण 1 इंच प्लस करून घेत असतो. तर आपल्याला घ्यायची आहे 13 इंच. तर आता 13 इंच उंची कशी घ्यायची बघा. आता हे तुम्ही सर्व लक्ष देऊन बघू शकता, नंतर तुम्हाला मापे टाकून डायरेक्टली ब्लाऊज शिवायचंच राहतं. तर हे बघा 13 इंच घेतले मी आणि इथे आता वर टिक मार्क करायची आहे 13 इंचवरती. तर हे 13 वरती टिक मार्क केली आहे आणि हा टेप थोडासा इथे पकडायचा आणि इथे परत एक टिक मार्क करायची आहे 13 इंचवरती. अशा 2 टिक मार्क करून घ्यायच्या आहेत आपल्याला 13 इंचवरती. आता हे सरळ रेषा ओढून घ्यायची आहे, याला बोलतात शोल्डरची जी रेषा असते आपली वरची ती, ही सरळ रेषा ओढून घेतली. आता आपल्याला इथे काय करायचं आहे बघा, आता आपल्याला इथे घ्यायचा आहे गळा आणि इथे घ्यायचं असतं शोल्डर. तर ही बंद बाजू आहे, बंद बाजूकडून अगोदर आपल्याला गळ्याची रुंदी, जी गळा रुंदी येते ही इथे आपण घेतली होती गळा रुंदी, तर इथे टाकायची असते गळा रुंदी. आणि त्यानंतर इथे शोल्डर, हे जे शोल्डर घेतलं होतं आपण 3.5 इंच ते इथे टाकून घ्यायचे समोर. तर अगोदर आपल्याला गळा रुंदी टाकायची आहे इथे. तर इथे आपण बघा गळा रुंदी 2 इंच घेतलेली होती, तर इथे आता 2 इंचवरती आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे. तर हे घेतलं बघा 2 इंचवरती गळा, बरोबर 2 इंच घ्यायचा इथे 2 इंच गळा घेतला आणि शोल्डर 3.5 इंच. तर या टिक मार्क पासून समोर आपल्याला 3.5 इंच घ्यायचे. हे बघा 3.5 इंच आणि इथे टिक मार्क करून घेतली. हे झालं 3.5 इंच शोल्डरची पट्टी.
आता आपल्याला घ्यायचा आहे मुंडा. इथून खाली मुंडा घ्यायचा असतो. तर इथे मुंडा तुम्ही बघू शकता 5 इंच मुंडा आहे. जे आपण जे जे इथे टिक मार्क केली आहे त्याला राईट करून घेते मी. गळा रुंदी घेतली आहे, शोल्डर घेतलं, त्यानंतर उंची घेतली. आता घ्यायचा आहे आपल्याला मुंडा. तर हे बघा इथून आपल्याला असा टेप पकडायचा आहे सरळ आणि सरळ एक रेषा ओढून घ्यायची इथे. आणि इथे 5 इंचवरती मुंडा येतो आपला. तर असा इकडे 5 इंचवरती टिक मार्क केली आहे आणि ही सरळ रेषा अशी समोर ओढायची आहे. तर हा झाला आपला 5 इंच मुंडा. तर हे जे अंतर आहे बघा, हे अंतर 5.5, तसंच इथे 5.5 येते का एकदा चेक करायचं. तर हे बघा बरोबर 5.5 इंच येत आहे. एखाद्या वेळेस ही रेष थोडी समोर जाते किंवा थोडी मागे येते, तर असं करायचं नाहीये. जर कमी मागे पुढे झालं तर ब्लाऊजच्या मुंड्यामध्ये आपल्याला घोळ चोळ जाणवतो. त्यासाठी हे सुद्धा अंतर एकदा चेक करायचंय, जितकं वर आहे तितकंच खाली आहे का हे चेक करून घ्यायचं. तर बघा आपलं बरोबर आलेलं आहे. आता इथे आपल्याला गोलाई द्यायची आहे. तर ही बॅक साईड आहे बघा, तर इथे मी बॅक साईड म्हणून टाकते बघा, ही आपली बॅक साईड आहे. हा झाला आपला गळा, रुंदी, शोल्डरची ही पट्टी आपली आणि हा आहे आपला मुंडा. आता इथे आपल्याला गोलाई देण्यासाठी घ्यायचा आहे 1.5 इंचवरती. तर हे टेप बघा 1.5 इंच असा ठेवायचा आहे आणि इथे 1.5 इंचवरती एक टिक मार्क करायची आहे. ओके, हे 1.5 इंचवरती टिक मार्क करून घ्यायची आहे. ही बॅक साईड असल्यामुळे आपण इथे 1.5 इंच घेतले आणि फ्रंट साईडसाठी आपल्याला 1 इंच घ्यायचं असतं. तर तुम्ही हे नोटबुकवरती नोट करून ठेवा. बॅक साईडची गोलाई देण्यासाठी 1.5 इंचवरती पॉईंट द्यायचा, असं नोटमध्ये नोट करून ठेवा नोटबुकवरती. आणि इथे बघा आता अशा प्रकारे आपल्याला इथे ही गोलाई इथे द्यायची आहे. आता ही आपली गोलाई दिली आपण. तर इथे अगोदर आता आपण छातीचे माप घेणार आहोत. तर इथे बघा छाती आहे आपली 15 इंच. तर इथे आपली छाती 15 इंच आहे. तर 15 म्हणजे आपण ब्लाऊज, हे बघा हा जो आपला ब्लाऊज आहे तो आपण पूर्ण असा मोजला होता.
असा मोजला होता, तर हे 15 इंच आपलं आलं होतं. परंतु आता इथे paper cutting करत आहे मी, त्यामुळे अगोदर बॅक साईड कट करून घेत आहे आणि नंतर फ्रंट साईड कटिंग करून घ्यायची आहे. तर आपल्याला हे दोन साईडचा असं पूर्ण माप न घेता इथे आपल्याला फक्त ब्लाऊजचा चौथा भाग हा असतो, ब्लाऊजचा चौथा भाग इतकंच माप आपल्याला इथे घ्यायचं आहे, कारण मी इथे एक एक साईड कटिंग करून घेत आहे. तर मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ब्लाऊजचा चौथा भाग काय असतं हे पूर्ण एक्सप्लेन करून सांगितलेलं आहे, तर तुम्ही त्यासाठी तो व्हिडिओ बघणं खूप महत्त्वाचं आहे. तर आता इथे बघा आपलं हे इथे 15 इंच प्लस शिलाई मार्जिन मी 3 इंच घेतलं होतं, परंतु आता इथे आपल्याला शिलाई मार्जिन सुद्धा अर्धच करायचं आहे आणि हे जे 15 इंच आले याचं सुद्धा अर्धच आपल्याला आता इथे घ्यायचं आहे, कारण आपण दोन साईड इथे एकदाच कटिंग करणार नाहीये, त्यामुळे हे आता अर्ध करून इथे मी घेणार आहे. तर आता इथे बघा, तर आता इथे ब्लाऊजचा हा चौथा भाग इतकंच आपल्याला माप घ्यायचं आहे. तर हे बघा 7.5 इंच येत आहे. तर इथे तुम्ही बघू शकता 15चं अर्ध 7.5 इंच होतं, 14चा अर्ध 7 आणि वरचा 1 राहतो त्याचा अर्ध म्हणजे 7.5. तर आपल्याला आता इथून 7.5 इंच घ्यायचं आहे. हे 7.5 इंचवरती टिक मार्क केली आहे आणि त्यानंतर एक्स्ट्रा शिलाई मार्जिन इथे 3 घेतलं होतं, परंतु आता मी तुम्हाला सांगितलं मी दोन साईड एकदाच कटिंग करत नाहीये, त्यामुळे आपल्याला शिलाई मार्जिन 3 ऐवजी इथे 1.5च घ्यायचं आहे. तुम्ही 2 सुद्धा घेऊ शकता, परंतु मी इथे 1.5 घेत आहे, 1.5 आपलं पुरून जातं. तर इथे एक्स्ट्रा शिलाई मार्जिन 1.5 घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला कंबर मोजायची आहे बघा. तर कंबर कालच्या व्हिडिओमध्ये कंबर हा आपण पॉईंट लिहायचा विसरलो होतो, तर इथे कमर लिहून घेते मी. तर आता आपल्याला इथे ब्लाऊजवरती या ब्लाऊजची कमरसुद्धा मोजायची आहे. तर इथे बघा 7 इंच आपली कमर आहे. तर आता हे 7 इंच, त्यामध्ये प्लस एक्स्ट्रा शिलाई मार्जिन 1.5 इंच, सॉरी 1 आणि खाली 2, 1.5 इंच. हे आपण इथे एक्स्ट्रा शिलाई मार्जिन इथे 2 घेतले, त्या 1.5 घेतले, त्यामुळे खाली सुद्धा 1.5च घ्यायचे. तर आता इथे कमरची टिक मार्क करून घ्यायची आहे बघा. हे 7 इंच घेतलं आहे, 7 ही झाली आपली कमर आणि एक्स्ट्रा शिलाई मार्जिन इथे 1.5 इंच. आणि जो बॅक साईडचा टक्स असतो बघा, हा शोल्डरच्या मध्यभागी आपला बॅक साईडचा टक्स असतो असा.
हा टक्स येतो शोल्डरच्या मध्ये, तर ह्याची आपण ती 3.5 4 टक्सची उंची थोडीफार कमी जास्त घेतली तरी काही प्रॉब्लेम होत नाही. तर याची उंची मी 4.5 इंच घेतली. हा टक्स जो असतो तर या टक्समध्ये आपलं अर्धा इंच शिलाई मार्जिन जातं, तर ते अर्धा इंच मार्जिन आपल्याला इथे परत एक्स्ट्रा घ्यायचं आहे टक्ससाठी. तर आता ही टिक मार्क झाली. आता आपल्याला इथे सरळ रेषा ओढून घ्यायची आहे. आता इथे एकच पूर्ण रेषा ओढून घेतली आहे मी. टक्समध्ये टक्स जातं आणि शिलाई मार्जिन सेम इथे जितकं उरतं इथे सुद्धा तितकंच उरतं. नंतर आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. तर फिटिंगची रेषा नाही ओढली तरी सुद्धा चालते. नंतर तुम्हाला ब्लाऊज शिवताना ते मी सांगणारच आहे. आणि आता ही गोलाई दिली तर गोलाईला बघा आता काय करायचं आहे, हे इथं थोडंसं आपल्याला असं खाली घ्यायचं आहे. खालून ही गोलाई आपल्याला अशी अशी मिळवायची आहे. ओके, अशी गोलाई द्यायची आहे. तर यामुळे ब्लाऊज आपला फिटिंगला खूप छान बसतो. तर इथे खाली तुम्ही बघू शकता अर्धा इंचला ही एक पॉइंट हे जे असतं सूत म्हणतात त्याला, एका याला एक सूत दोन सूत असं म्हणतात. तर एक सूत मी इथे कमीच घेतलेला आहे अर्धा इंचला. अशा प्रकारे हा खालून आकार दिला आहे गोल. आता मोजायचा आहे आपल्याला मागील गळा. मागील गळा मोजण्यासाठी ही आपल्याला पट्टी मोजायची असते. तर ही तुम्हाला मी काल सांगितलं होतं. तर ही पट्टी आपली बघा, मागील गळा 7 इंच प्लस अर्धा इंच एक्स्ट्रा घेतो आपण शिलाई मार्जिनसाठी. तर आता इथे 7.5 इंच घ्यायची आहे आपली पट्टी, म्हणजे 7 इंच होती आणि त्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन. इथे गळ्याची रुंदी घेत आहे मी 2.25 इंच आणि हे असं सरळ ओढून घ्यायची रेषा आणि ही रेषा आता वरच्या साईडला सुद्धा गळ्याला सुद्धा जोडून घ्यायची आहे. आता इथे गोल आकार मी गळ्याचा देणार आहे. आता ही पूर्ण आपली बॅक साईडचं जे आहे ते पूर्ण आखून झालेलं आहे. आता हा आपण आता हे कट करून घ्यायचं आहे.
तर ही आपली बॅक साईड रेडी झालेली आहे. तर इथे बघू शकता मी हा दुसरा पेपर घेतला आहे आणि याला डबल फोल्ड केलेला आहे, बंद बाजू आहे माझ्याकडून. आता आपल्याला ही जी बॅक साईड आपण कट केलेली आहे ती याच्यावरती ठेवायची आहे. तर इथे सर्वात अगोदर खालच्या साईडने आपल्याला 0.75 इंच अंतर वाढवून घ्यायचं आहे. तर 0.75 म्हणजे 1 इंचला हे 2 पॉईंट कमी. तर इथे मी अगोदर टिक मार्क करून घेते बघा, 0.75 इंच. आणि आता याला सरळ रेषा ओढून घेत आहे. आता इथून वरती आपल्याला ही बॅक साईड ठेवायची आहे. तर इथे बघा ही बॅक साईड अशी ठेवायची आहे बरोबर, आणि पूर्ण बॅक साईड आहे तशी आपल्याला इथे टिक मार्क करायची आहे. सुद्धा आपल्याला टिक मार्क करून घ्यायची आहे बघा. आता इथे पूर्ण टिक मार्क केल्याच्या नंतर आपल्याला हा जो मुंडा आहे त्याचं एक सेंटरला अशी एक रेषा ओढून घेतली, हे आपलं सेंटर, आणि इथे खालच्या साईडवरती एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे, मागे पुढे होऊ नये म्हणून हा पॉईंट दिला बघा एक. आणि आता आपल्याला इथून हे 5 इंच आपण जो मुंडा घेतला होता ते एकदा रेषा ओढून घ्यायची आहे सरळ अशा प्रकारे हे सर्व. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, इथे आतल्या साईडला अर्धा इंच, अर्धा इंचला थोडंसं 1 पॉईंट कमी, अर्ध्या इंचला 1 पॉईंट कमी घ्यायचा आहे आणि इथे अशी एक तिरकस रेषा ओढून घ्यायची आहे. एक तिरकस रेषा ओढली आहे बघा, आणि ही जी रेषा आहे ती सुद्धा सरळ अशी आतमध्ये घ्यायची. अशी रेषा ओढल्याच्या नंतर आपल्याला जो हा पॉईंट आहे इथून आपल्याला 1 इंच वरती पॉईंट द्यायचा आहे समोरील गोलाईसाठी. तर हे 1 इंच असं ठेवायचं इथे आणि इथून अशी 1 इंची गोलाई द्यायची आहे.
तर ही गोलाई बघा कशी दिली आहे मी. ही आतल्या रेषेला लागून समोरील गोलाई येते आणि इथे थोडीशी खाली जाऊन थोडीशी किंचित खाली घ्यायची आणि लगेच या रेषेला मिळवून द्यायची आहे. तर ही झाली आपली समोरील गोलाई. तर आता इथे आपल्याला समोरील गळा बघायचा आहे. तर हे बघा समोरील गळा 7 + 2 इंच, म्हणजे जी आपली खालची पट्टी भरली होती हुकाई पट्टी किंवा काजेपट्टी ती 7 इंच होती, त्यामध्ये 2 इंच प्लस केलं is equal to 9, 7 + 2 9 आलं. तर हे खालून आपल्याला 9 इंचवरती टिक मार्क करायचे आहे. तर हे बघा 9 इंच घेतले मी आणि इथे टिक मार्क केली आहे 9 इंचवरती. इथून गळ्याची रुंदी 2च इंच घेतली आहे आणि याला असं सरळ रेषा ओढून इथे गळ्याचा आकार इथे मी गोल देणार आहे. तर हा आपला गळ्याचा आकार झालाय. आता इथे मुंडा झाला आपला, छाती झाली, मागील गळा सुद्धा झाला. आता इथे बघा गळा झाला. त्यानंतर आपल्याला इथे द्यायचे आहेत टक्स पॉइंट. तर टक्स पॉइंट आपण लिहिले नव्हते, ते लिहिताही येत नाही. आता इथे आपल्याला काय करायचंय, शोल्डरचा सेंटर काढायचा आहे आपल्याला टक्स पॉइंट देण्यासाठी. तर इथे बघा शोल्डर आपलं 3.5 इंच आहे. तर हे असं सेंटर घ्यायचं आहे शोल्डरचं आपल्याला. हे झालं आपलं शोल्डरचं सेंटर. अशा प्रकारे टेप ठेवून मध्ये फोल्ड केला, हे आपलं सेंटर आहे. आणि सेंटरपासून आपल्याला असा सरळ टेप पकडायचा आहे खाली, एकदम सरळ. आणि इथे आता आपला टक्स पॉइंट येईल 9.75 इंचवरती. तर आता इथे क्रॉस पट्टी राहिली आहे आपली, तर क्रॉस पट्टी आपण या ब्लाऊजवरतीच मोजून घ्यायची आहे. तर इथे या साईडने 2 इंच क्रॉस पट्टी आहे, तर त्यामध्ये 0.75 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, म्हणजेच 2.75 इंच घ्यायचे. तर हा सुद्धा पॉईंट तुम्ही नोट करून ठेवा. क्रॉस पट्टी जितकी येईल त्यामध्ये 0.75 इंच प्लस करायचा असतो, तितकं शिलाई मार्जिनमध्ये आपलं जातं. तर इथे बघा 2.75 इंचवरती मी टिक मार्क करत आहे आणि या साईडने 1.5 इंच आहे, तर 1.5 मध्ये 2.25 इंच घ्यायचं एक्स्ट्रा शिलाई मार्जिन ॲड करून. आता याला क्रॉस पट्टीचा आकार देऊन घ्यायचा आहे. सरळ रेषा ओढली आणि त्यानंतर असं थोडंसं हे वरती जरी घेतला कोपरा तर काही नाही, व्यवस्थित शेपमध्ये ब्लाऊज बसून जातो. तर हा टक्स पॉईंट बघा, आपण टक्स पॉईंट घेतला होता 10.25 किंवा 9.5 घेतला तरी चालेल. इथे मी 10.25च घेते कारण हा वयस्कर लेडीजचा ब्लाऊज आहे, त्यामुळे टक्स हे थोडेसे खालीच असले तर व्यवस्थित बसतं. तर इथे हा झाला आपला एक टक्स. आता दुसरा टक्स, हा जो वरचा इथलचा टक्स असतो बघा, या टक्सपासून आपल्याला 2.5 इंच वरती ह्या टक्ससाठी सरळ टेप धरून मोजायचं असतं. तर हा टेप असा सरळ ठेवायचा आहे बघा, हे बघा 2.5 इंच आणि इथून असा पॉईंट द्यायचा आहे. हा झाला इथलचा टक्स, असा पॉईंट दिला 2.5 इंचवरती. कुठल्याही ब्लाऊजसाठी तुम्ही टक्स देताना 4 टक्सला या टक्सपासून 2.5 इंचवरती हा टक्स घ्यायचा सरळ ठेवून. आणि त्यानंतर या साईडचा जो टक्स असतो तो या टक्सपासून किंवा या टक्सपासून दोन्हीपैकी कुठल्याही टक्सपासून आपल्याला अंतर ठेवायचं आहे 2 इंच. तर हे झालं आपलं 2 इंच. हे बघा इथून इथपर्यंत 2 इंच आणि इथून इथपर्यंत सुद्धा 2 इंच सेमच असतं हे. तर हे बघा हे सुद्धा 2 इंच सेम आलेलं आहे. त्यानंतर इथलचा जो टक्स असतो या साईडचा, फिटिंगच्या साईडचा, तो सुद्धा टक्स आपल्याला इथून 2 इंच वरती घ्यायचा आहे. हा झाला 2 इंच आणि हे सुद्धा अंतर सेम असतं 2 इंच. तर हे बघा हे सुद्धा 2 इंच येत आहे. आता हे आपले 4 टक्स झालेले आहेत. तर हे टक्स बघा आपले कसे राऊंडमध्ये जवळपास येत आहेत. असा राऊंडमध्ये आपले हे चारही टक्स व्यवस्थित आले पाहिजे, म्हणजेच आपले टक्स हे व्यवस्थित आलेत आपल्याला असं समजतं. त्यानंतर हा टक्स आपला शक्यतो ह्या गळ्याच्या, हे जे गळा असतो आपल्या इथून क्रॉसपट्टीपर्यंत, तर याच्या सेंटरमध्येच बहुतेक असतो. तर हे सुद्धा तुम्ही एकदा मोजून चेक करू शकता. तर हे बघा इथून असं हे सेंटर निघते, थोडंसं सेंटरच्या खाली आले, थोडंफार कमी जास्त होतं पण बहुतेक हा टक्स त्याच लाईनमध्ये येतो आपला. आणि इथून बघा 3.75 इंच किंवा कधी 3.5 इंच किंवा कधी 4 इंच 4.25 इंच, साईजनुसार अर्धा इंच 2 पॉईंट कमी जास्त होतं. तर सोपी ट्रिक मी तुम्हाला सांगितलेली आहे. सेंटर घ्यायचं, सेंटरपासून इथे टक्स द्यायचा, टक्स पॉईंट द्यायचा, इथून हा वरचा मोजायचा 2.5 इंचवरती, इथून हा साईडचा 2 इंचवरती आणि इथून हा साईडचा 2 इंचवरती. हे तुम्ही पॉईंट नोट करून ठेवा. आता आपल्याला इथे अशा या टक्सच्या रेषा ओढून घ्यायच्या आहेत आणि ही जी इथलचा जो टक्स असतो तो इथून जवळपास 1 इंच वर घ्यायचा आहे आणि इथून द्यायचा आहे असा क्रॉस पट्टीच्या वर 1 इंच घेतलं. आता हे आपले चारही टक्स झालेले आहेत. तुम्ही ह्या टक्सच्या हे टक्समधलं जे अंतर आहे ते 1.5 इंच सुद्धा ठेवू शकता किंवा 1.75 इंच सुद्धा ठेवू शकता. तर आता इथे आपली फ्रंट साईडची पूर्ण टिक मार्क झालेली आहे. आता मी तुम्हाला हे कटिंग करून दाखवते.
कपड्यापेक्षा पेपर हा कटिंग करायला थोडासा अवघड जातो, सवय झाल्यानंतर कपडा सोपा जातो कटिंग करण्यासाठी. तर इथे बघा, ही आपली फ्रंट साईड कटिंग करून झालेली आहे. इथे ही क्रॉस पट्टी कट करायची आहे खालची. बघा, हे आपले दोनही पार्ट तयार आहेत. ही झाली आपली क्रॉस पट्टी आणि ही झाली आपली बॅक साईड. आता आपल्याला करायची आहे बाहीची कटिंग. तर मी इथे हा पेपर घेतलेला आहे. हे आता हे डबल फोल्ड आहे बघा, ही बंद बाजू माझ्याकडनं आहे. आता इथे आपण बाहीची कटिंग करणार आहोत. तर ही बंद बाजू आहे. तर आता आपल्याला बंद बाजू आहे आणि अशी आपल्याला ही जी बंद बाजू आहे, बंद बाजूकडून अशी उंची घ्यायची असते आपल्याला. तर ब्लाऊज बाहीची आता उंची इथे, आता इथे आपण बाहीची उंची लिहिलेली नव्हती फक्त. आता इथे आपला एक पॉइंट राहिलेला आहे बाही उंची 10 नंबरला बाही उंची. तर इथे बघा बाहीची उंची मोजायची आहे आपली. तर बाहीची उंची इथे आपली 7.5 7.5 7.75 इंच येत आहे. 7.75 इंच बाहीची उंची आहे. तर आता इथे 7.75 मध्ये आपल्याला एक्स्ट्रा शिलाई मार्जिन घ्यायचं असतं. शिलाई मार्जिन आपल्याला शिलाई मार्जिन इथे तुरपाई करायची आहे साधी बाही असल्यामुळे. तर आपल्याला इथे 1 ते 1.5 इंच तुरपाईसाठी घ्यावं लागतं आणि अर्धा इंच आपल्याला बाही शोल्डरला जोडण्यासाठी लागते. इथे बाही जोडण्यासाठी अर्धा इंच लागतं. आणि इथे तुम्ही बघू शकता ही साधी बाही आहे, तर कशा प्रकारे तुरपाई केली आहे. तुरपाईसाठी 1 ते 1.5 इंच घ्यावं लागतं. तर आता 7.75 इंची बाहीच आहे आपली. तर आपण इथे 8.5 म्हणजे हे जाईल आपला अर्धा इंच शिलाई मार्जिनमध्ये. तर इथे आपण 1.25 इंच एक्स्ट्रा घेऊ तुरपाईसाठी, तर एकूण 9.25 इंच घेऊ. तर आता हे कपडा इथे आता समजा कमी पडत आहे.
तर इथे बघा 9.25 इंच घ्यायचं आहे. इथे अगोदर मी एक सरळ रेषा ओढून घेते. 9.25 घेण्यापेक्षा 9.5 घेऊ आपण, तुरपाईसाठी 1.25 इंच उरतल, 9.5 इंच. इथे एक टिक मार्क करायची 9.5 इंच आणि ही सरळ रेषा इथे ओढायची आहे. आता इथे आपल्याला मोजायचा असतो मुंडा. तर हे बघा बेताचा ब्लाऊज घ्यायचा आहे आणि हा जो मुंडा आहे तो आपल्याला मोजायचा आहे इथे बाहीसाठी. तर इथे बघा अशा प्रकारे घ्यायचा आहे, 4, 5, 6 आणि 6.5. तर मुंडा इथे 6.5 इंच येत आहे. तर आपल्याला ही बंद बाजू आहे, बंद बाजूकडून असा तिरकस टेप पकडायचा आहे. हे बघा 6.5 इंच तिरकस टेप पकडला आणि इथे पॉइंट दिला 6.5 इंचवरती आणि इथून आपल्याला टिक मार्क करायचे आहे 2.5 इंचवरती एक टिक मार्क करायचे आहे 2.5 इंचवरती. आणि हे दोन पॉईंट इथे आता एकाच जागेवर आले आहे आपले. आता इथून आपल्याला 1 इंच घ्यायचं, समजा 1 इंच, आणि इथून आपल्याला असा तिरकस टेप पकडायचा आहे. तुम्हाला प्रॅक्टिस झाल्यानंतर असं टेपने रेषा ओढायची गरज नाही, डायरेक्टली तुम्ही हातानेच बाहीचा आकार देऊ शकता. परंतु तुम्ही नवीन आहेत त्यामुळे मी तुम्हाला अशा प्रकारे बाहीचा आकार द्यायचं सांगतेय. तर हा झाला आपला बाहीचा आकार. इथून समोर आपल्याला एक्स्ट्रा शिलाई मार्जिन घ्यायचं आहे 1.5 इंच. तर हे झालं आपलं शिलाई मार्जिन आणि ही झाली आपली इथे येईल आपली फिटिंग. आणि आता जो समोरील आकार असतो बाहीचा त्यामध्ये आपल्याला गॅप ठेवायचा आहे 0.75 इंच. हे बघा 0.75 इंच आणि इथून असा आपल्याला हा समोरील बाहीचा आकार द्यायचा आहे. फिटिंगच्या इथपर्यंत, समोर हा आकार द्यायचा नाहीये, इथपर्यंत इथूनच आपल्याला असा वाढत वाढत घ्यायचा आहे आणि इथे अशा प्रकारे घेऊन टाकायचा आहे. तर हा झाला आपला समोरील बाहीचा आकार. आता येईल आपला दंडघेर. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता दंडघेर आहे आपला 4.5 इंच. तर इथे येतो दंडघेर. तर हे असं टेप ठेवायचा बंद बाजूकडून समोर 4.5 इंच दंडघेर झाला आणि त्यानंतर एक्स्ट्रा शिलाई मार्जिन घ्यायचे 1.5 इंच. इथे 1.5 घेतलं, इथे 1.5 घेतलं आणि ब्लाऊजला सुद्धा आपण 1.5 इंचच घेतलेला आहे. सेम सेम घ्यायचा आहे आपल्याला, तिकडे सुद्धा ब्लाऊजला आणि इथे बाहीला सुद्धा. तर आता ही झालेली आहे आपली बाहीची पूर्ण टिकमार्क केलेली आहे. आता इथे बाही कटिंग करून घ्यायची आहे.
इथे सेंटरला कट द्यायचा म्हणजे आपल्याला बाहीचं सेंटर लक्षात येतं आणि हे असं करून आपल्याला हा समोरील बाहीचा आकार कट करायचा इथे. तर हा आकार बघा आपला फिटिंगच्या समोरून असतो. आता ही झाली आपली बाहीची कटिंग. तर ही झाली आपली बाही, त्यानंतर ही झाली back side, front side क्रॉसपट्टी. आता इथे हे सर्व पार्ट आपले कटिंग करून झालेले आहेत. आता आपण याची उद्या ब्लाऊज पीसवरती कटिंग करणार आहोत. क्लासच्या पाचव्या दिवशी आपण हे ब्लाऊज पीसवरती ठेवून ब्लाऊज पीसची कटिंग करणार आहोत. तर याच्यामध्ये जर काही डाऊट असेल तर कमेंट करून विचारा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअरसुद्धा करा. Thank you.